शिवजयंती मिरवणुकीत डीजेच्या दणदणाटानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी एकूण सहा मंडळांच्या अध्यक्षांसह 16 जणांवर कारवाईचा बडगा उचलला.
डीजेच्या दणदणाटासंदर्भात ॲक्शन मोडवर आलेल्या पोलिसांनी आता शिवजयंतीच्या मिरवणुकीत डीजेच्या दणदणाटानं सर्वसामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीनं वागलेल्या तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा भंग केलेल्या सहा मंडळांच्या अध्यक्षांसह 16 जणांवर धडक कारवाई करत पुन्हा एकदा चांगलाच दणका दिलाय. सहा मंडळाचे अध्यक्ष, डीजे चालक, वाहन चालक, मालक अशा सर्वांचा यात समावेश आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ध्वनी प्रदूषण अधिनियम व पर्यावरण संरक्षण अधिनियमांतर्गत ॲक्शन घेण्यात आली असून या धडक कारवाईनं चांगलीच खळबळ उडाली आहे. शहरामध्ये विविध उत्सवांच्या निमित्तानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा भंग करून क्षमतेपेक्षा अधिक आवाजात डीजेचा आवाज वाढवणाऱ्या मंडळांच्या विरोधात शहर पोलिसांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये कारवाईचा बडगा हाती घेतला आहे. या अनुषंगानं यापूर्वी माता रमाई जयंती मिरवणुकीतील अध्यक्ष, डीजे चालक, वाहन मालकांवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर शिवजयंती मिरवणुकीतील 31 मंडळांपैकी सहा मंडळांकडून डीजेच्या आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. तसंच मिरवणुकीतील संबंधित डीजे तसंच वाहन देखील जप्त करण्यात आलं आहे. कारवाई झालेल्यांमध्ये लोककल्याण मंडळ अध्यक्ष मनोज साळुंके, रौद्रशंभू प्रतिष्ठान अध्यक्ष मयूर घाडगे, शिवयोद्धा प्रतिष्ठान अध्यक्ष अमर कांबळे, MG group अध्यक्ष मल्लिकार्जुन गुंडला, DM युवक प्रतिष्ठान अध्यक्ष शुभम सरवदे आणि शिवप्रकाश प्रतिष्ठान श्रीकांत भोईटे यांचा समावेश आहे. तर डीजे धारकमध्ये अभिषेक गोगावले, दुर्गेश शिंदे, रोहन गायकवाड, शहाजहान मुलानी, चंद्रकांत गायकवाड, गणेश काळभोर आणि वाहनधारकात श्रीकांत महारनूर, जफरुद्दीन रुस्तम, बदकालसाब बडीगर आणि भैरुनाथ वडतिले यांचा समावेश आहे. दरम्यान कोणताही उत्सव असो, आवाज प्रत्यक्ष किती डेसिबल असावा या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या नियमांचं पालन करणं हे अनिवार्यच आहे. जे या नियमांचं उल्लंघन करतील त्यांना कारवाईला तर सामोरं जावंच लागेल. कायद्याच्या चौकटीत राहून नियमांचं पालन डीजे चालकांनी करावं असं आवाहन यानिमित्त पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी केलं आहे.
शिवजयंतीत डीजेचा आवाज मोजण्यासाठी 5 पथकं नेमण्यात आली होती. यात अधिकाऱ्यांसह 15 जणांचा समावेश होता. खासगी पंचासमक्ष याची नोंद घेण्यात आली. यात 6 मंडळांनी ध्वनी मर्यादेचं उल्लंघन केल्याचं स्पष्टपणे निदर्शनास आल्यानं त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे.